नमस्कार मंडळी, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण नवीन प्रकारची बाही शिकणार आहोत. तर बाही आपली नेहमीप्रमाणेच काढून घ्यायची आहे. फक्त बाहीची उंची ही इथं इथं मी साडेनऊ घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला अस्तरची बाही शिवायची आहे. तर आपण काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता साडीच्या कापडातील मी वरती पन्हा घेतलेला आहे आणि त्याला दोन दोन इंचावरती खून करून घेतलेले आहे. साडीचा जो पन्हा आहे तो मध्यभागी मी दुमडून घेतलेला आहे आणि एका साईडने दोन दोन इंचावरती चार खुणा करून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या साईडनेही दोन दोन इंचावरती चार खुणा करून घेतलेल्या आहेत. आता याचा मध्यभाग करण्यासाठी छोटासा मी कात्रीने कट मारून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो मधला कट मारलेला होता त्यावरती दोन दोन इंचाच्या ज्या खुणा केलेल्या होत्या त्या प्लेट्स आपल्याला एकावर एक ठेवून निऱ्या बनवून घ्यायच्या आहेत व त्याच्यावरती टीप मारायची आहे. तर दुसऱ्या बाजूच्या ज्या खुणा आहेत त्याच्या दुसऱ्या बाजूनही प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. दोन्ही प्लेट्स एकमेकांच्या तोंडाकडे करून घ्यायच्या आहेत. प्लेट आपल्या व्यवस्थित आल्या पाहिजेत. हा कापडाचा पन्हा मी बाहीच्या उंचीचा एवढाच घेतलेला आहे आणि खाली आपल्याला किनार जोडायची आहे, त्यामुळे आपली बाहीची उंची थोडी कमी घेतलेली आहे या पन्ह्यामध्ये. आता आपण यावरती थोडीशी टीप मारून घेणार आहे आणि आपल्या प्लेट्स लॉक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी केलेलं आहे ते. आता आपल्याला अस्तरचा जो बाहीचा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्याला जी ब्लाऊजची किनार आहे ती खालून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या किनारीला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. किनारीला मी पलटी मारून वरती सरळ स्वरूपात करून घेतलेले आहे आणि त्यावरती दाब टीप टाकून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता आपल्याला या बाहीचा मध्य काढायचा आहे. मध्यावरती आपल्याला खूण करून घ्यायची आहे आणि जो आपल्या प्लेट्स बनवलेला जो भाग होता तो या किनारीच्या बरोबर मधोमध आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. नंतर आपल्याला जी वरची किनार आहे ती त्याच्यावरती थोडीशी दुमडून टीप मारून घ्यायची आहे. टीप व्यवस्थित मारून घ्यायची आहे.
आणि यावरती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्यानंतर ज्या वरच्या प्लेट्स आहेत त्याच्यावरती आपल्याला थोडीशी इस्त्री करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्लेट्स व्यवस्थित बसतील. अशा प्रकारे आपल्या प्लेट्स व्यवस्थित बसलेल्या आहेत आणि ही बाही आपली छानपैकी तयार झालेली आहे. अशा प्रकारची बाही आपल्या काठपदर साडीच्या ब्लाऊजला खूप छान दिसते. या बाहीच्या जो मध्य मध्यावरती खून केलेले आहे त्याच्यावरती आपण गोल बटन बसवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली सुंदरशी बाही तयार झालेली आहे.